नमस्कार. या सेशनमध्ये आपण Limit and Aliases काय असतात SQL मध्ये ते बघणार आहोत. आता जेव्हा आपण कोणत्याही टेबलमधून डेटा रिट्रीव्ह करतो, जसं की आता ह्या एम्प्लॉई डेमोग्राफिक्समधून आपण सिलेक्ट क्वेरी केली आणि काही रेकॉर्ड्स आले, तर कधी कधी अशी रिक्वायरमेंट असते की आपल्याला टॉप 5, टॉप 3 वगैरे रेकॉर्ड्स डिस्प्ले करायचे असतात. मग त्यावेळेस आपण कसे करणार? मग आता त्यासाठी एक Limit म्हणून क्लॉज आहे. Limit म्हणजे आता इथं मी 5 रेकॉर्ड, मला टॉप 5 रेकॉर्ड्स काढायचे. माझा टॉप 5 रेकॉर्ड्स कोणते? आता हे सुरुवातीला जेवढे आहे तेवढे दिसतात, परंतु let's say की मला जास्तीत जास्त वयस्कर म्हणजे जे एजेड लोक आहे किंवा ओल्डेस्ट पीपल आहे त्यांचा डेटा काढायचा. तर मग त्यासाठी काय करायचं आपल्याला की Limit 5 राहून द्यायचं इथे, मग ऑर्डर बाय करायचं आहे आपल्याला. मग इथे एजचा जो कॉलम, त्या एजच्या कॉलममध्ये आपण काय म्हणू शकतो, ऑर्डर करा म्हणजे सॉर्ट करा. आणि मग तो त्याला कसं करायचं, डिसेंडिंग, म्हणजे जास्तीत जास्त जास्त ज्यांचं वय असेल ते पहिल्यांदा येतील आणि त्यानुसार मग जास्त oldest 5, top 5 oldest people display होतील. मग त्यासाठी ही क्वेरी रन करायची. मग आता हे बघा, एज 61 पासून स्टार्ट झालेलं आहे आणि पुढे मग ते उतरत्या क्रमाने आहे. तर अशा पद्धतीने आपण हे 5 रेकॉर्ड्स या लिमिटच्या ह्याच्यानुसार आपण डिस्प्ले करू शकतो. Limit हा क्लॉज आपण शेवटी द्यायचा असतो. आता अजून याच्यात एखादी रिक्वायरमेंट असेल की let's say की मला पहिले 3 रेकॉर्ड आहे, त्याच्यानंतरचा रेकॉर्ड डिस्प्ले करायचा आहे. मग इथं आपण ह्या लिमिटच्या नंतर 3 देऊ शकतो. आणि मला लिमिट त्याच्यानंतर किती डिस्प्ले करायचे, let's say की हा 3 नंबरचा रेकॉर्ड आहे, त्याच्यानंतर मला एकच रेकॉर्ड डिस्प्ले करायचे किंवा 2 करायचे, ज्या हिशोबाने मला एकच करायचे सध्या. आता हा 44 आहे, तर 30 त्याच्यानंतरचा जो रेकॉर्ड आहे हा 43 एजचा, तो आपल्याला इथे डिस्प्ले व्हायला पाहिजे. तर बघा तुम्ही हे इथे डिस्प्ले झालेलं आहे. आणि let's say की मी 2 यूज केला तर आपण असे हे 2 रेकॉर्ड्स डिस्प्ले होतो. तर अशा पद्धतीने आपण हे Limit यूज करू शकतो. आणि याच्यात आता आपल्याला दुसरी जी कन्सेप्ट आहे LISS म्हणून, एकदम सिम्पल कन्सेप्ट आहे. त्यासाठी काय करायचं की सिलेक्ट स्टार फ्रॉम, आता आपण एम्प्लॉई डेमोग्राफिक्समध्ये आपण मागच्या सेशनमध्ये बघितलं होतं की ग्रुप बाय हॅव्हिंग वगैरे कसं यूज करायचं. मग त्यासाठी जेंडर घेतलं होतं आणि मग त्याला ग्रुप बाय करून आपण जेंडरचा डेटा डिस्प्ले केला होता. पण त्याच्यात एक ॲव्हरेज एज आपण यूज केलं होतं. तर हे आपण नॉर्मली एज जे आहे ॲव्हरेज एज काढलं होतं. आणि याच्यात पण आपण अजून एक हॅव्हिंग क्लॉज बघितला होता की ज्याच्यात आपण हे जे आहे average age which is greater than 40 असं मी इथे डिस्प्ले करतो. आणि मी याला रन जर केलं तर मला असं हा डेटा काय होतोय, रिस्ट्रिक्ट होतोय. म्हणजे जो काय आपला डेटा आहे तो एज आहे ॲव्हरेज एज, त्याच्यातून हा हॅव्हिंग क्लॉजने रिस्ट्रिक्ट होतो. परंतु आता काय झालं ना की आपण इथं पण फंक्शन लिहिलं आणि हेच इथं कॉपी पेस्ट केलं. त्याच्याऐवजी आपण काय करू, तर हे ॲव्हरेज एजला आपण ॲज देऊ शकतो इथं आणि याला एक LIS name देऊ. LIS म्हणजे काय की याचं एक्झिस्टिंग जे नाव असतं ते चेंज करतोय आपण. त्यासाठी काय करायचं, इथं AVGH असं जर म्हटलं आणि मग हेच नाव आपण काय करू शकतो, हे नाव इथं मग इथं जे फंक्शन वगैरे लिहिलं असतं ते त्याच्याऐवजी आपण इथे हे देऊ शकतो आणि याला रन करू शकतो. रिझल्ट सेम येणार आहे, हे कॉलमचं नाव चेंज झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण हे करू शकतो. जर आपल्याला असं वाटलं की इथं जेंडर आहे, इथं पण याचं पण नाव चेंज करायचं आहे, दुसरे नाव काहीतरी, असंही करू शकतो. म्हणजे सिंगल कोटमध्ये देऊ शकतो, याला नाव दिलं तर असं इथे दिलेलं. तर अशा पद्धतीने आपण हे नाव चेंज करू शकतो. त्याला अलायस म्हणू शकतो आपण. आणि हे अलायस देताना इथं ॲज नाही दिला तरी चालतं, म्हणजे याला मी रन केला असं तरी चालतं इथे. किंवा याला मी म्हटलं की सिंगल कोटमध्ये दिलं मी तरी चालतं, किंवा डबल कोटमध्ये जरी दिलं तरी चालतं. तर अशा पद्धतीने आपण हे LSS आणि लिमिट्स SQL मध्ये यूज करू शकतो. आता आपली ही बिगिनर सिरीज संपलेली आहे आणि मला आशा आहे तुम्हाला बराचसा बेसिक SQL समजलं असेल. आता आपण इंटरमिडिएट SQL series चालू करणार आहोत, जिथे आपण टेबलचे जॉईन्स बघणार आहोत, विंडो फंक्शन्स बघणार आहोत आणि अजून थोड्या इंटरमिडिएट कन्सेप्ट बघणार आहोत.